Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
एकनिष्ठेला आता तिलांजली, सत्तेच्या मोहापायी तत्व सोडलं वाऱ्यावर. ठाकरे गटातील नगरसेवकांची अवस्था म्हणजे ना घर का ना घाटका. विधानसभा निवडणुका झाल्या, आता महायुतीला प्रचंड यश मिळालं. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जनतेनं स्वीकारलं, त्यामुळे आता स्थानिक पातळीवर प्रचंड घडामोडी सुरू झाल्या. अनेक ठिकाणी ठाकरे गटातील नेते शिंदे गटात जाण्याच्या मार्गावर आहेत. अगदी नगर शहरात देखील काही वेगळी स्थिती नाहीये. ज्यांनी आजवर आम्ही एकनिष्ठ असल्याचा झेंडा मिरवला, आज तेच ठाकरे गट सोडून शिंदे गटाच्या मार्गावर आहेत. म्हणजे सत्तेच्या मोहापायी एकनिष्ठता देखील वाऱ्यावर सुटली असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. नगरमधील ठाकरे गटातील नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या भेटीला जाऊन आले. जायचं होतं तर निवडणुकीच्या आधी जायचं होतं, परंतु त्यावेळी ठाकरेंची हवा दिसली म्हणून राहिले. आता सत्ता पलटी होताच शिंदेच्या भेटीला गेले. नेमकं नगर शहरात घडतंय काय? राजकीय भूकंप होणार का? पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Nagar News twenty four. मित्रांनो, आता आगामी महानगरपालिका निवडणूक तोंडावर येत आहे आणि निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरात राजकीय घडामोडींना वेग आलाय. मागील महिन्यात शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या तीन नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. आणखी काही नगरसेवक आणि काही पदाधिकारी पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. शहर प्रमुखांसह नऊ नगरसेवकांनी शनिवारी सायंकाळी ठाणे येथे उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेऊन प्राथमिक चर्चाही केली. शहर प्रमुख संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, संतोष गेनप्पा, परेश लोखंडे, संग्राम कोतकर, बबलू शिंदे यांनी ठाणे येथे जाऊन उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. काहींचा अपवाद वगळता जवळपास सर्व नगरसेवक पक्ष सोडण्याच्या तयारीत आहेत. पुढील आठवड्यात तारीख आणि वेळ निश्चित करून प्रवेशाचा कार्यक्रम होणार असल्याचं काही नगरसेवकांकडून सांगण्यात आलंय. ठाकरे गटातील वरिष्ठ नेत्यांच्या सोयीस्कर राजकारणाच्या भूमिकेला कंटाळून आम्ही पक्ष सोडत असल्याचं बोराटे यांनी सांगितलं. पण आता नगरकरांना खरा प्रश्न पडलाय की एकनिष्ठता आणि वरिष्ठांचं राजकारण हा जो मुद्दा ते मांडतायत तो मुद्दा मग निवडणुकीच्या आधी नव्हता का? सुरुवातीला ज्यावेळी शिवसेनेत बंड झालं त्यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुभाष लोंढे, शहर प्रमुख सचिन जाधव हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यावेळी त्यांना पुढील काळात काय होईल याची अपेक्षा नव्हती, तरी देखील त्यांनी शिंदे यांची साथ दिली. त्यावेळी ठाकरे गटातील या नगरसेवकांना त्यांच्यासोबत जावे असे वाटले नाही. त्यावेळी एकनिष्ठता हा मुद्दा ठाकरे गटातील नगरसेवकांनी पुढे केला. परंतु आता ज्यावेळी महायुतीची सत्ता आली त्यावेळी ठाकरे गटातील शिवसैनिकांना शिंदे गट दिसू लागला, अशीही एक चर्चा सध्या नागरिक करतायत. ज्यावेळी आता ठाकरेंना यांची खरी गरज आहे, पडत्या काळात पक्षाला सावरण्याची गरज आहे, त्यावेळी आता हे ठाकरेंना सोडून शिंदे गटात जाण्याची भूमिका घेतायत, हे देखील कितपत बरोबर आहे असा सवाल सध्या नागरिकांमधून समोर येतोय.
जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, उपजिल्हा प्रमुख सुभाष लोंढे, शहर प्रमुख सचिन जाधव यांनी जी योग्य वेळी योग्य भूमिका घेतली, त्यांनी दलबदलूपणा केला नाही असंही नागरिक म्हणतात. किमान त्यावेळी जरी या ठाकरे गटातील नगरसेवकांनी ही भूमिका घेतली असती तरी योग्य झाली असती असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत तुम्ही पाहत रहा Nagar News twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.